युद्धाच्या धुमचक्री कोणताही प्रसंग निर्माण होते, आलेल्या प्रत्येक वीराला प्रतिकार करण्यासाठी सैनिको सावधान.
सावधान. एकही वीरानं सैरावैरा पळू नका. घाबरण्याचं कारण नाही. मेघवर्ण जरी माघारी गेला असेल तरी सुद्धा ऋषकेतूचं इथं आगमन झालंय. चिंता करू नका. ऋषकेतूचा प्रणाम.
अरे वा, हे बालवीरा, स्वागतम सुस्वागतम. या रणमैदानावर आज मदनभद्रासमोर ऋषकेतो तू येऊन उभा राहिलास, खरोखर धन्यता वाटते.
हा.
कारण एका पराक्रमी बापाचा अरे एक पराक्रमी पुत्र आज माझ्या समोर उभा राहिला. हे बालवीरा, इथपर्यंत जो आलायस ना तो श्यामकर्ण वारू मी मुक्त करणार म्हणजे.
राजे, श्यामकर्ण वारू तुम्ही बंधन केलात याबद्दल आम्हाला वाईट वाटत नाही.
होय. काय?
अगदी योग्यच केलात. एखाद्या वीराच्या पराक्रमाला शोभेल असं कृत्य तुम्ही केलात त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला.
होय.
पण मला सांगा हो, श्यामकर्णाची मुक्तता होणार नाही हे तुमचे शब्द.
हा. होय.
मग राजे, श्यामकर्ण अश्वबंधन करताना त्यावेळी त्यावर पत्रिका होती, ती तुम्ही वाचलात का?
होय. निश्चितच जी पत्रिका आम्ही वाचली आणि त्या पत्रिकेच्या योग्य करून ज्या तुम्ही वीर जातीला लंकारला, अगदी तीच माझी विजयश्री जागृत झाली आणि छात्र तेजानं मंडित होऊन अश्वबंधन मी
काय आशय होता? गैरसमज तुमचा.
असा कोणता?
मग ऐका, म्हणे पत्रिका वाचून तुमची वीरस्त्री जागृत झाली, तुमच्या वीरस्त्रीला दूषण आम्ही दिली.
होय. होय.
मग राजे मला सांगा हो, श्यामकर्णाच्या पाठीवर असलेली पत्रिका, त्या पत्रिकेत आशय असा होता, पांडवांनी धर्म कार्यासाठी पृथ्वी दिग्विजयासाठी अश्व सोडलेला आहे, या कार्यात तुमचं सहकार्य हवं, याच्यासाठी तुमचं सहकार्य द्या, न पेक्षा दाती तृण घेऊन केवळ पांडवांना कारभार खंडणी सहित शरण या. अगदी बरोबर.
बरोबर.
आणि हे वाचून केवळ तुम्ही म्हणालात की आमची वीरश्री जागृत झाली, तेव्हा तुम्ही पांडवांनी केवळ राजकर्त्यांच्या वीरश्रीला, राजकर्त्यांच्या पराक्रमाला दूषण दिलात.
होय. हा.
गैरसमज का म्हणालो माहितीये का?
कशासाठी?
दाती तृण घेऊन शरण येणं म्हणजे कमीपणा नव्हे.
हा. तर
दाती तृण घेऊन शरण येणं म्हणजे कमीपणा नव्हे. दाती तृण का घेतली जाते?
का घेतली जाते?
याला कारण एकच आहे.
असं कोणतं?
दाती तृण घेऊन शरण येणं म्हणजे केवळ मी माझ्या संपूर्ण देहासहित, माझ्या देहाच्या अवयवासहित केवळ या पांडवांनी अश्वमेध यज्ञ केला त्या याज्ञिक देवतेला आणि त्या गोपाल कृष्णाला शरण जाणे होय.
हा, हे ऋषकेतू, जे तू बोलतोयस ना, दाती तृण घेऊन येणं हे प्रसंगारूप ठरलं जातं. एखाद्याची जर चूक घडली असेल तर चुकीच्या माफीसाठी स्वतःच्या वाचेला प्रायश्चित्त घडावं आणि स्वतःच्या जीवेला प्रायश्चित्त घडावं म्हणून दाती तृण धरला जातो. ह्या झाला पहिला गोष्ट. दुसरी गोष्ट जी तुम्ही रेखाटला की कारभार खंडणी सहित पांडवांना शरण या, ते सुद्धा दाती तृण घेऊन, याचा अर्थ असा होतो की तुमच्या अंगी पराक्रम नाही. दाती तृण घेणं या वाक्प्रचाराचे प्रसंगानुरूप बदललं जातं. एकावर बोट ठेवून राहू नकोस. ज्या अर्थी तुम्ही रेखाटलात त्या अर्थी त्याचा मतितार्थ माझ्या ध्यानी आला म्हणून अश्वबंधन मी केलं.
म्हणजे कदाचित तुम्ही पत्रिकेवरून तुम्ही त्याचा आशय असा लाविला, तुमच्या अनुसार तुमच्या मतानुसार तुम्ही बरोबर म्हणता. मग मला सांगा हो, पत्रिका तुम्ही एकट्याने वाचली होती की अष्टप्रधान मंडळ होतं?
अरे बाळा, तुला एक सांगतो, अश्व माझ्या राजप्रासादात आला नव्हता. अश्व माझ्या राज्यवेशीवर मला मिळाला.
राजे, अश्व तुमच्या राज्यवेशीवर मिळाला, मग अश्व काय राज्यात घेऊन जाण्यापूर्वी इथं युद्धाला उभ्या राहिला?
अरे बाळा,
सांगण्याचा मतितार्थ एकच, कारण अष्टप्रधान मंडळ प्रत्येक राज्याच्या ठाई असतो, प्रत्येक राज्याचा एक पुरोहित असतो, जो विद्वान पंडित असतो, जो प्रत्येक राजाला प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगत असतो. मग तो तुमचा पंडित विद्वान पुरोहित कुठेतरी पत्रिकेवरचा आशय सांगण्यात तुम्हाला कमी पडला असं माझं मत आहे.
राबा रे, एवढा मोठा होऊ नकोस. ब्राह्मणांच्या विद्वत्तेला कमी लेखतोय. एक तुला सांगतोय, जी पत्रिका मी वाचिली आणि ज्या पत्रिकेचा मतितार्थ माझ्या पहिला ध्यानी आला, तदनंतर तो श्यामकर्णवारू मी बंदिवान केला.
हा,
बंदिवान झाल्याच्या नंतर माझ्या मनाचा निर्धार ठरला की ज्या पांडवांनी वीरांना लंकारिलंय, अर्थात एका वीराप्रमाणे समस्त पंचपांडवांना लंकाराचं कार्य मी केलंय, हे बांधण्यासाठी माझी सारं मंत्रिमंडळ होत.
मग तेच मी म्हणतोय, मंत्रिमंडळ तुमचं होतं, मग प्रत्येक शब्दाचा तुम्ही म्हणालात परिस्थितीनुसार त्याचा आशय घ्यावा लागतो. मग मंत्रिमंडळ तुमचं असताना तुम्ही एक राजकर्ते आहात, ओ धर्माचे पुरस्कर्ते आहात, न्यायाचे शास्ते आहात. मग असं असताना तुम्ही कुठं कमी पडला?
आम्ही कमी पडलो नाही. अश्वाच्या पत्रिकेचा मत्यार्थ माझ्या ध्यानी आला. ब्राह्मणांची विद्वत्ता तू जाणीलीस आणि ब्राह्मणांच्या विद्वत्तेवर तू बोट ठेविलस, म्हणून बाळा जो तुम्ही अश्वमेध यज्ञ आरंभिला, या अश्वमेधाची यज्ञ दीक्षा कोणी कुणाला रे दिली?
काय रे, आम्ही अश्वमेध यज्ञ आरंभिला.
होय.
अश्वमेध यज्ञाची यज्ञ दीक्षा गोपाल कृष्णाला दिली.
काय गोपाल कृष्णाला यज्ञ दीक्षा दिली? मग गोपाल कृष्णाने यज्ञ केलाय हा?
काय रे, तू काय म्हणाला?
काय रे नको, यज्ञ दीक्षा कोणी कोणाला दिली ते सांग.
याला कारण आहे. अरे गोपाल कृष्णाला दिली.
यज्ञ
मी सांगतो, कारण यज्ञाच्या ठिकाणी मी उभा होतो की तू होतास?
बाबा रे, यज्ञाच्या ठाई जरी तू असलास, या पत्रिकेत स्पष्ट मजकूर आहे, युधिष्ठिराने आरंभिला धर्मयज्ञ.
अरे अरे, इथं तुला पत्रिकेचा आशय कळला नाही, केवळ अर्धवट पत्रिकेचा आशय समजून इथं उभा राहिला आणि वर मला हे सांगतोस.
मग लबाड बाबा रे,
अरे कदाचित तू म्हणतो मी ब्राह्मणांवर बोट ठेविला, अरे यात तुझी सुद्धा चूक आहे, कारण तू एक राजकर्ता, राजकर्ता म्हटल्यानंतर चारही बाजूचा विचार करायचा असतो.
अशी कोणती?
तू तुझ्या मतानं आशय ठेविलास, तुझी वीरश्री जागृत झाली आणि इथं उभा राहिलास.
होय, ज्या अर्थी ती पत्रिका रेखाटली मतितार्थ माझ्या कल्पनेने माझ्या ध्यानी आला, तुमच्या कल्पनेने काय रेखाटला याच्याशी माझं देणं घेणं नाही. सरळ स्पष्टात जर उल्लेख केला असता की या अश्वमेधासाठी समस्त पृथ्वी तलावरील नृपती भूपती यांचा मला सहाय्य हवंय, तर जे जे सहाय्य करूक इच्छुक असतील त्यांनी आमच्यापर्यंत यावं, आम्हाला सहाय्य करावं.
अरे सरळ स्पष्ट उल्लेख केला असता तर तू जगासमोर कसा आला असतास? तुझे पराक्रम जगासमोर कसे आले असते?
म्हणजे मी जगासमोर यावं म्हणून तू हा पराक्रम केला.
मग या पृथ्वी जिंकूच्या अर्थी सोडलेला अश्व तुझी वीरश्री जागृत झाली म्हणून तू जगासमोर आलास, म्हणून साऱ्यांच्या नेत्रात.
माझी वीरश्री जागृत झाली म्हणून इथपर्यंत आलोय. आणि महत्वाची गोष्ट, या अश्वामुळे या जगाला अनेक रती महारथी कळले आणि तोच रती महारथी मी सुद्धा कळला जावा म्हणून मी तो अश्व बांधायला केला.
अर्थातच
पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही.
त्या ज्यावेळी यज्ञ दीक्षा कुणी कुणाला दिली? तुझ्या मते कृष्णाने दिली. कोणी दिली?
एक लक्षात ठेव, यज्ञ दीक्षा कुणी कुणाला दिली हे सांगून तुझं काय आधी भलं होणार ते मला सांग.
दिली. बाबा रे, ज्या अर्थी अश्वमेध यज्ञ तू आरंभ केलास त्या अर्थी पत्रिकेच्या मजकुराच्या भावार्थानुसार मी तुला माझा प्रश्न केलाय. कारण ज्या अर्थी मी अश्वबंधन केलाय आणि तो जर तुम्हाला अश्व हवा असेल, शाब्दिक संघर्ष हा तुम्ही केलाच पाहिजे.
अरे शाब्दिक संघर्ष हा केला पाहिजे, अगदी बरोबर. मला सांग, तू रणांगणात योद्धा म्हणून उभा आहेस, योद्धा म्हणजे काय?
होय. अरे लबाडासारखे प्रश्न कशासाठी विचारतो?
अरे योद्धा म्हणजे काय ते सांग.
मागच्यांचं ऐकून जर पुढच्यानी गिरवायला लागितलं, विश्वाने काय रे तुमच्याकडनं शिकावं. हे बघ, योद्धा, पराक्रम, बुद्धिचातुर्य हेर आपल्याप्रमाणे असतात, त्याप्रमाणे प्रत्येक हेर वावरत असतो.
तू काय केलंस?
प्रत्येक क्षत्रियाकडे पराक्रम, बुद्धिचातुर्य, वाघचातुर्य, शस्त्रकला, अस्त्रकला, त्याप्रमाणे सर्व विद्येत तो निपुण असला पाहिजे. हा खरा क्षत्रिय. आणि एक तुला सांगतोय, एकावर बोट ठेवू नकोस.
एक लक्षात ठेव,
क्षत्रिय या शब्दाची व्याप्ती अनेक दृष्टीने आहे.
मी क्षत्रिय म्हणजे काय विचारलेलं नाही, मी योद्धा म्हणजे काय विचारलं. तू क्षत्रिय म्हणून सांगतोस. अरे समरांगणी मरावे ज्याला स्वतःच्या जीवाची पर्वा नाही असा तो योद्धा, जो समरांगणी लढावया म्हणून लढला जातो त्याला योद्धा असं म्हणतात.
म्हणजे ते घेऊन तू इथपर्यंत आला माझ्याशी लढण्यासाठी. प्रथम माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तो अश्वमेध यज्ञ आरंभिला, त्या अश्वमेध यज्ञाची दीक्षा कुणी कुणाला दिली?
अरे पण त्यानं तुझं काय भलं होणार ते तरी सांग.
माझं काही भलं होणार नाही, पण मला कळलं पाहिजे हा अश्वमेध यज्ञ का आणि कशासाठी आरंभिला, कुणी आरंभिला, याची दीक्षा कुणी कुणाला दिली?
आता तू म्हणाला अश्वमेध यज्ञ का आणि कशासाठी आरंभिला, मग या प्रश्नाचं उत्तर मी तुझ्या देतोय.
हा
ऐक, महाभारत
बाबा, अश्वमेध यज्ञ कशासाठी आरंभिला माझा प्रश्नच नाही.
आता तूच विचारलं आणि परत तेच का?
माझा प्रश्न एकच आहे, या अश्वमेधाची दीक्षा कुणी कुणाला दिली ते सांग.
प्रश्नाचं उत्तर मी तुला दिलंय. अश्वमेध यज्ञ आरंभ झाला, सुरू झाला त्यावेळी मी तू तिथं होतो.
हा,
प्रश्नाचं उत्तर तुझ्या दिलेलं आहे, त्यामुळं
मग गोपाल कृष्णाला जर दिली असेल तर कोणी दिली?
त्यानं तुला काय करायचंय?
बाबा रे, ज्या रणमैदानात तू उभा टाकला, तू बोलतोस तू तिथे होतास, मग कोणी दिली हे तू पाहिलं नाही?
अरे पण त्यानं तुला काय करायचंय? कुणी कुणाला दिली, काय झालं, काय केलं याच्याशी तुझा संबंध काय?
मग या पृथ्वी दिग्विजयासाठी तू अश्वासोबत सोडीला तेव्हापासून आहेस.
हो हो,
हा, मग हा अश्व कोणत्या तिथीला रे सोडिला?
चैत्र पौर्णिमा.
हा अश्व चैत्र पौर्णिमे दिवशी सोडिला.
हा.
मग जो चैत्र पौर्णिमे दिवशी सोडिला तिला दीक्षा कोणी दिली तुला ज्ञात नाही?
अरे पण मी काय म्हणालो, तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायला प्रथम मला सांग, या कुणी कुणाला दिला, त्याचं काय झालं हे सांगायला मी तुझा बांधिलकी आहे.
बाबा रे, माझा बांधिलकी या विश्वात कोणी नाही.
मग पुढे चल.
या प्रश्नाचं उत्तर देऊ नकोस, मान्य करेल. अश्वमेध यज्ञ आरंभिला. या अश्वमेधासाठी तुम्हाला सुवर्णाची गरज होती.
होय.
तो सुवर्ण कुठून रे आणिला?
मग ऐक, या अश्वमेध यज्ञासाठी सुवर्ण धनभाराची गरज होती, अगदी सत्य.
होय,
पण पांडवांकडे ते सुवर्ण धनभार नव्हतं.
नव्हतं.
मग व्यासांच्या मार्गदर्शनानुसार केवळ एका राजकर्त्यानं, म्हणजे मारुत राजकर्ता यानं एका ब्राह्मणाला धन दिलं.
हा हा,
ते धन, त्या धनाचा भरीभार ब्राह्मणाला तोलेना, तो घेऊन त्याला जमेना, म्हणून त्यानं तो धनभार सांडिला आणि म्हणून तो धनभार केवळ व्यासांच्या मार्गदर्शनानुसार पांडवांनी आणला.
त्या राजाने सुद्धा तो अश्वमेध यज्ञ केला होता. त्यावेळी मेरू पर्वताच्या पाशी असणारा सुवर्ण तो राजकर्ता घेऊन आला. तदनंतर त्याने अश्वमेध यज्ञ केला आणि त्या अश्वमेध यज्ञात त्या ब्राह्मणांना त्यांनी दान देण्यासाठी सुवर्ण दिलं. मग हे बालवीरा, एवढं जर का तुला ज्ञान आहे तर दीक्षा कोणी कुणाला दिलं हे तुला ज्ञात नाही?
हो. अरे परत ते
मग दीक्षा जर त्यांनी दिली असेल,
माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मग तुला दीक्षा कुणी कुणी कुणाला दिली ती सांगतो. यानं तुला फायदा का?
यानं मला फायदा एकच की अश्वमेधाची दीक्षा तुम्हा वीरांना कुणी दिली, का दिली आणि त्यांना जाब विचारण्यासाठी मला यायचंय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर मला हवंय.
पण हाच जाब विचारण्यासाठी घे तो अश्व आणि चल माझ्या समवेत.
मी अश्व घेऊन येणार नव्हे. हा चाप इथं मला प्रथम उत्तर दे, तदनंतर मी अश्व घेऊन येतो.
मग तुला जापच हवाय ना, मग मीच द्यावं असं नाही, शावणी दरबारात ज्येष्ठ सुद्धा आहेत.
मग बाळा, ज्या छावणी वीरवारात तुझे ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठांना घेऊन ये. सगळे प्रश्न त्यांना विचारे, उत्तर घे, माघारी चल.
तुझा काही बेडा लागतो की का? म्हणे शावणी दरबारातले सर्व ज्येष्ठ आहेत त्यांना इथं घेऊन ये.
हे बघ, तुम्ही वीर आहात. या विश्वाच्या ठाई वीराचं वाक्चातुर्य असावं. अशी उडवा उडवीची भाषा वीरांनी कधी बोलू नये.
एक लक्षात ठेवा, वीराची
ज्या अर्थी छात्र तेजाने मंडित आहात, सर्वसामान्य कोणी क्षत्रिय नव्हे.
वीरा
प्रत्येक व्यक्तीचं वाघचातुर्य ठरलं गेलं आहे. चार वर्णात वाघचातुर्य व्यापलं गेलंय. त्याप्रमाणे प्रत्येक माणसाची भाषा असावी, तशी तुझी शुद्ध, आदरपूर्वक, प्रामाणिक भाषा असावी, सद्भावना माझी.
मग तेच मी म्हणतोय. तुम्ही काय म्हणाला?
मला जाब विचारायचंय. आता ज्या शावणी दरबारात ज्येष्ठांना विचारला जातो, मग मी काय म्हणालो, अश्व घेऊन माझ्या बरोबर चल, तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
हा,
मग यात माझं काय चुकलं?
अश्वाची घेऊन जर मी गेलो असेल तर तुम्ही तिथं माझ्याकडनं अश्व जर हिसकावून घेतला, कोण प्रमार्थ घडविणार, कोण सांगू शकेल?
एक लक्षात ठेव, तू धर्माचा पुरस्कर्ता.
होय
मदनभद्र राजे म्हणजे धर्माचे पुरस्कर्ते, अधर्म त्यांच्या जीवनात नाही. मग असं असताना केवळ पांडव सुद्धा हे धर्माचेच होय.
बाबा रे, धर्माचा पुरस्कर्ता, धर्माधर्माचा टेंबा माझ्यापेक्षा तुम्ही मिरविता, त्यामुळे कोण धर्माचे खरे पुरस्कर्ते याचा विचार तुम्ही करावा.
अरे ज्यानं धर्म साकारला तो धर्माचा टेंबा मिरवायला त्याला काहीच हरकत नाही.
असा कोण असा धर्म तुम्ही साकारला?
मग काय आम्ही धर्म केला?
अधर्म एकच केला.
काय ते?
माझ्या मते तरी ज्या अर्थी कौरव पांडवांचं युद्ध झालं ते तुमचे बंधू होते, याच्याशी माझा काही वाद नाही. मग हे जर धर्मयुद्ध जर होते, त्या 100 वीरांच्या सुद्धा पत्न्या एका एकाने आरोळी नाही का रे फोडली?
मला सांग, कौरव पांडव युद्ध झालं, कौरव आणि पांडव यांचं नातं काय?
हा, होय. कौरव पांडव हे सांप्रत बंधुत्वाचं नातं.
बंधुत्वाचं नातं. हे युद्ध का झालं?
हे युद्ध तुमच्या मतानं, माझ्या तर मते हे तुम्ही युद्ध त्या हस्तिनापुराच्या गादीसाठी केलं, हे खोटं आहे
चुकीचं आहे.
का?
कारण आहे, अरे हस्तिनापुरावर जेवढा कौरवांचा अधिकार तेवढाच पांडवांचा अधिकार. मग असं असताना केवळ कौरवांनी पांडवांना त्या हस्तिनापुरातील केवळ सुईच्या टोकावरील अग्रभागा एवढी सुद्धा भूमी देणार नाही अशी वाच्यता केली. मग मला सांग, ज्याचा अधिकार आहे तो अधिकार मिळवणं अधर्म का?
अधर्म तुमचा अधिकार मिळवण्याबाबतीत मी मुळीच म्हणत नाही. अधिकार समजावणीच्या बोलाने सुद्धा तुम्ही मिळवू शकला असता.
मग अधर्म काय तो सांग
जो पितामह भीष्म एकच मी बोलून गेलोय, 4 ती 100 कौरवांच्या पत्न्या वैधव्याच्या पंक्तीला बसल्या, अनेक जणांच्या पत्न्या वैधव्यांच्या पंक्तीला बसल्या. या विश्वाच्या ठाई ज्या स्त्रीची आरोळी पडली मग तो धर्म होता.
मला.
जो गोपाल कृष्ण 7व्या अवतारानं प्रभो राम या नावानं नटला गेला, प्रभो रामांनी सुद्धा आपल्या राजकारभाराचा त्याग करून वनवास पत्करिला आणि त्यांचा भाऊ भरत त्यांना आणण्यासाठी पुनश्च गेला. जेव्हा त्यांनी त्यांच्या चरण पादुका दिल्या, त्यांनी त्या गादीवर ठेवून राजकारभार केला. दोघा भाऊंनी आपसात वाद मिटला ना, मग तोच वाद गोपाल कृष्णाकडनं.
तुम्ही घ्यायला हवा होता.
एक लक्षात ठेव, त्यांनी काय केलं याच्या हे मी तुला विचारलं नाही. मी काय म्हणालो, अधर्म कोणता तो सांग. तू म्हणतोय कौरवांच्या पत्न्या त्यांची मुलं म्हणे आरोळ्या फोडल्या, हा अधर्म म्हणतोय.
होय
मग मला सांग रे, कौरव पांडव युद्ध यापूर्वी कौरवांनी केवळ पांचालीला भर सभेत युद्ध खेळताना केवळ त्या स्त्रीची विटंबना केली, मग हा अधर्म होता. एवढंच नव्हे तर वेळोवेळी पदोपदी कौरवांकडून अधर्म घडत गेला आणि ज्यावेळी केवळ पांडवांचं अस्तित्व न करण्याची त्यांनी कृती केली म्हणून हे युद्ध घडलं.
बाबा रे, ज्या अर्थी या रणमैदानासाठी युद्ध हे ठेवलं गेलं, ज्यावेळी धर्मराज युधिष्ठिरांनी जुगाराला स्वतःची पत्नी का रे लाविली?
याला कारण आहे, अरे जुगार म्हणजे युद्धविद्याचा नियम आहे, एकदा खेळायला बसल्यानंतर शेवटपर्यंत उठू नये.
कोणता?
पण प्रथम धर्म काकांनी न लावता पांडवांनी आपली संपत्ती नव्हे तर सारे अश्व, तिथं असणारी प्रत्येक संपत्ती, राजमहल यांनी जुगाराला लाविल्या नव्हे तर शंभराने आपल्या पत्न्याही लाविल्या. मग युद्ध नियमानुसार केवळ पांडवांना सुद्धा ते करणं गरजेचंच होतं.
मग धर्म धर्म कार्य म्हणून बोलणारा युधिष्ठिर तिथं जुगाराला जर स्वतःची पत्नी लावू शकतो, इतरांनी आदर्श का घ्यावा? मग हाच का तुमचा धर्म होता? आणि याच्यासाठी का धर्मयुद्ध केलं?
एक लक्षात ठेव, अरे
जर त्या पांचालीसाठी धर्मयुद्ध केलं तर हस्तिनापुराचा राजकारभार का सांभाळता?
का म्हणजे अरे अधिकारच आमचा आहे.
का कशाला? मग जर अधिकार म्हणून तुम्ही कोकलत असाल, ज्या अर्थी श्यामकर्ण वारू तुम्ही मी बंदिवान केलाय तो सोडणार नव्हे. अरे ज्या अर्थी तू स्वतः तिथं असून कुणी कुणाला शिक्षा दिली हे तुला माहित नाही.
एक लक्षात घे, या प्रश्नाचं उत्तर द्यायला मी तुझं देणं लागत नाही. मी प्रथमच म्हणालो या प्रश्नाचं उत्तर मी तुला देईन, यातून तुला निष्पन्न काय करायचं हे सांग.
या प्रश्नाचं उत्तर बाबाने तू देऊ नकोस. मग ज्यावेळी जर तू माझ्या प्रश्नाचं उत्तर देत नसेल तरी जो मी प्रश्न केलाय त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून ऐक. ज्यावेळी युधिष्ठिराला आपल्या पूर्वजांचा घात झाला, आपल्या बंधूंचा घात झाला, याचा पश्चाताप ज्यावेळी त्याला होऊ लागला, व्यास म्हणजे तुम्हाला कोणी परके नव्हे, सत्यवती यांचे पुत्र अर्थात व्यास आहेत आणि त्या व्यासानच पासून पांडू आणि धृतराष्ट्राची जन्म झाला. सर्व काही जर मान्य असेल तर त्याच व्यास महंतांनी धर्मराज युधिष्ठिराला यज्ञदीक्षा दिली. धर्मराज युधिष्ठिरानं दीक्षा देत असताना कृष्णाला पुढे केलं, पण कृष्ण म्हणाला हे अश्वमेध यज्ञ पांडवांना साकारायचं आहे, त्या अर्थी हे अश्वमेध यज्ञ पांडवांना साकारायचं आहे म्हणून यज्ञाची यज्ञ दीक्षा व्यासांनी तुमच्या धर्मदादा अर्थात युधिष्ठिराला दिली. म्हणून पत्रिकेच्या अग्रभागी युधिष्ठिराने मांडलेला यज्ञ असा उल्लेख केला गेला. ज्या अर्थी तुला तुझ्या पूर्वजांचं माहित नाही, त्या अर्थी श्यामकर्ण वारू देणार अधमकृती करून या विजय करूया. अधमकृती करून या विजय करूया. समय हे विजयसी सर्वत्र तारा, समय हे विजयसी, समय हे विजयसी, समय हे विजयसी सर्वत्र तारा. अधमकृती करून या विजय करूया. अधमकृती करून या विजय करूया. तूच समविजय हा मानस मम हरी. तूच समविजय हा, तूच समविजय हा, तूच समविजय हा मानस मम हरी. समय हे विजयसी सर्वत्र तारा. समय हे विजयसी, समय हे विजयसी, समय हे विजयसी सर्वत्र तारा. अधमकृती करून या अर्धमकृती करून या अर्धमकृती, अर्धमकृती.
उदय प्रलयाचा अंगार,
अरे वा,
उदय प्रलयाचा अंगार, मजला
प्रलयाचा अंगार उघडण्यापूर्वी स्वतः.
मजला मजला. उदय प्रलयाचा अंगार.
अरे वा, हे ऋषिकेतू, युद्धाच्या धुमचक्री पडून गेलास. जिथं तुला अश्वमेध कुठून आरंभ झाला, कोणी केला ज्ञात नाही, तिथं अश्वाची मुक्तता कसा नाही करू शकणार? येऊ दे. कोण?